चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई. रांगोळी काढली ओम सोहोम, रांगोळी काढली ओम सोहोम, मधात शून्य बाई मला रांगोळी काढायची घाई. मधात शून्य बाई मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई. रांगोळी काढली शंकर पार्वती, रांगोळी काढली शंकर पार्वती, मांडीवर गणपती बाई मला रांगोळी काढायची घाई. मांडीवर गणपती बाई मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई. रांगोळी काढली राम सीता, रांगोळी काढली राम सीता, पुढे हनुमान बाई मला रांगोळी काढायची घाई. पुढे हनुमान बाई मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई. रांगोळी काढली विठ्ठल रुक्मिणी, रांगोळी काढली विठ्ठल रुक्मिणी, ज्ञानदेव निवृत्ती सोपान मुक्ताबाई मला रांगोळी काढायची घाई. ज्ञानदेव निवृत्ती सोपान मुक्ताबाई मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई. रांगोळी काढली तुका सखा, रांगोळी काढली तुका सखा, अन मधात बुक्का बाई मला रांगोळी काढायची घाई. मधात बुक्का बाई मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई.